बरोबर. तसं आता समस्या मला सांगितल्या आणि वामन शेटनी उत्तरं दिली, ही पण भाग्याची गोष्ट आहे. ज्या ज्या तुमच्या समस्या आहेत तर त्यांनी सांगितलं की ह्या हे झालं, ते झालं, ते झालं. आता एक पाण्याची समस्या आम्ही ठेवली आमच्याकडे, निश्चितपणाने टाकी बांधलेली आहे. गोष्टी समजा राज्य सरकारच्या ज्या विषयाशी संबंधित काही ट्रेनने प्रवास करणारे असताना आपल्या, अ, रेल्वे स्टेशनच्या, अ, सुधारणेसाठी पासष्ट कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. होम प्लॅटफॉर्म तुमचा मंजूर झाला, तीन एक्सलेटर, पाच एक्सलेटर, तीन लिफ्ट, डेक, बुकिंग काउंटर हे सगळं वाढवण्याचं काम केलेलं आहे. फेऱ्यांच्या बाबतीतला विषय नेहमी येतो, तर तिसरी लाईन आपली टाकून झाली, त्या रेल्वेच्या फेऱ्याही निश्चितपणाने वाढतील आणि आपला प्रवास सुखकर होईल. पण यानंतरही काही समस्या असतील त्या समस्यांचं निराकरण निश्चितपणाने आम्ही व्यासपीठावर बसलेली सगळी मंडळी करूच तुम्हाला चांगल्या प्रकारच्या सुविधा निर्माण करून देऊ अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. फार जास्त न बोलता आपल्याला परत एकदा विनंती करतो की या वीस मेला आपण कोणीही गावाला न जाता, कारण कुठेही तुम्ही मतदान केलं शेवटी प्रधानमंत्री तर मोदींनाच करायचं आहे, त्यामुळे इथेच मतदान करून मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी आपण योगदान द्यावं आणि मला पुन्हा एकदा आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.